Solapur शहरातील लोकप्रिय युवा नेतृत्व, लोकसंग्रह आणि सामाजिक कामासाठी ओळखले जाणारे मोहसिन शेख यांनी आज आपल्या शेकडो कट्टर समर्थकांसह शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात मोठ्या उत्साहात प्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे सोलापुरातील राजकीय वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून शिवसेनेच्या संघटन वाढीला मोठी चालना मिळाल्याचे चित्र आहे. शिवसेना पक्षाचे मुख्य सचिव संजयजी मोरे यांच्या सोलापूर दौऱ्यादरम्यान हा भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे, जिल्हा प्रमुख अमर अण्णा पाटील, जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज सोहळा पार पडला. शिवसेनेचे उपरणे घालून आणि पुष्पगुच्छ देऊन मोहसिन शेख तथा त्यांच्या सहकाऱ्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. या महत्त्वाच्या प्रवेश कार्यक्रमाला शिवसेना आणि महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती लाभली. त्यामध्ये विशेषतः शिवसेना नेते माजी गृह राज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, महाराष्ट्र राज्याच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, माजी जिल्हा प्रमुख मनीषभाई काळजे, नगरसेवक मनोज शेजवाल आणि उमेश गायकवाड, शिवसेना नेते श्रीनिवास संगा तसेच जिल्हा शहर पातळीवरील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला, युवती सेना, अल्पसंख्याक विंग तसेच विविध सामाजिक समूहातील नेतेही या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले. अनिताताई माळगे, रवीना राठोड, प्रियांका परांडे, रजाक मुजावर, एजाज शेख, गफूर दादा शेख, मोईन शेख आणि अनेक ज्येष्ठ नेत्यांनी मोहसिन शेख यांच्या यांच्या निर्णयाचे स्वागत केले. वर्षानुवर्षे सोलापुरात विविध सामाजिक उपक्रम, युवकांना रोजगारासाठी मार्गदर्शन, शैक्षणिक मदत तसेच नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने संघर्ष करणारे मोहसिन शेख हे युवकांमध्ये विशेष लोकप्रिय आहेत. त्यांच्या कामाची दखल घेत शिवसेनेने त्यांना मोठा मान देत पक्षात पक्षात समाविष्ट केले. विकासाभिमुख राजकारण, पारदर्शकता आणि सामाजिक न्याय या भूमिकेमुळेच त्यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचे सूत्रांकित होत आहे. मोहसिन शेख यांचा प्रवेश हा फक्त एक औपचारिक कार्यक्रम नसून सोलापुरामधील युवा आणि अल्पसंख्याक समाजातील शिवसेनेची पकड आणि मजबूत करणारा निर्णय ठरणार आहे. त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह झालेल्या प्रवेशामुळे सोलापुरातील शिवसेना संघटन अधिक विस्तारले आहे. शहरातील आगामी राजकीय घडामोडींमध्ये आणि भविष्यातील निवडणूक तयारीत मोहसिन शेख व त्यांची टीम निर्णायक भूमिका बजावतील असा विश्वास वरिष्ठ नेत्यांनी व्यक्त केला. पाहत रहा lokprahar news Solapur.